माझे नाव आराध्या इयत्ता पहिली.
हं, हं, बस. हां.
माझे नाव समृद्धी, इयत्ता पहिली. माझे नाव अनुश्री पाटील, इयत्ता पहिली. आपण या शब्दाचे खेळ खेळू.
नाव सांग की आधी.
माझे नाव भारती चंद्रकांत. आपण या शब्दाचे खेळ खेळू.
हां, आता तू आराध्या, इथं कमळ ही जी अक्षर आहेत का नाही तुझ्या समोर, ह्याच्यापासून मला कमळ हा शब्द तयार करून दाखव बरं. सरकारी तुम्ही जरा. हां, कमळ हा शब्द तयार करून दाखव. बघा, कमळ शब्द तयार केला बघा हिनं, कमळ. अभिनंदन करा रे टाळ्या वाजून तिचं. हां, आता समृद्धी, तू ब द क शब्द तयार करून दाखव बरं मला.
ब द क.
ब द क कुठे आहे बघ बरं.
अगं सरीला सरीला.
बदक.